Hello everyone, welcome back to my YouTube channel. आज मी आलेली आहे माझ्या दादाच्या घरी, म्हणजे गावी. घरी खूप कंटाळली होती आणि खूप दिवस मुळात व्लॉगही कोणता अपलोड नाही झालेला आहे, कारण की मी घराच्या बाहेरच कुठे नाही पडलेली. सो खूप कंटाळली होती घरी आणि मला रिलीफ हवं होतं म्हणजे. आणि माझं रिलीफ म्हणजे स्पेशली मला रिलॅक्स अशा ठिकाणी वाटतं. माझं बेस्ट मेडिसिन हे आहे की जंगल वगैरेच माझं मेडिसिन आहे. त्याच्यामुळे मी गप बॅग पॅक केली आहे आणि मी दादाकडे आली आहे. जस्ट आता एक 5:30, 5:45, 5:45च्या वेळेस मी घरी पोहोचलेली आहे. आणि आल्या आल्या मला खूप भूक लागलेली, सो त्याच्यामुळे आल्या आल्या जेवले अँड चहा वगैरे काही घेतला नाही. आणि आता पहिलं मला पपई खायची आहे, त्याच्यामुळे आता शेतावर चाललो आहे पपई आणण्यासाठी. अँड खरं तर खूप भारी वाटतंय, कारण की एकतर खूप महिन्यांनी आली आहे दादाकडे आणि पपई खायला पहिली चाललेली आहे. दादा वगैरे अजून कोणी आलेलं नाही आहे, ते शेतावर काहीतरी घर बांधतात. सो त्याच्यामुळे आता मी चालली आहे शेतावर दुसऱ्या आणि तिथून पपई आणून खाणार आहे. आणि ही सगळी चिल्लर पार्टी पण सोबत आहे ना. असं असं खाली सोड, फ्रॉक सोड का. हाय कर, हाय असा करता आणि पूर्व काना करत हाय कर. नंतर त्यांचा काय. ही चिल्लर पार्टी, ही आस्था आहे, ती पूर्व आहे आणि ही मी आहे. <laughs> आता चालू आणि बेसा ना तुम्ही आणि आऊ काल. नंतर वती कुत्री बाबू काय लागली ना असा ना, मग मात्र या ना जमाल. काल होत्या जर मारता पण. चला पोपळ. तू ना बा दिला तवा चिके.
काय लागलाय?
चिकू.
कारगिरी आपण करायला जाणार.
आजो पिकलाय ना हो त्या पपाळ.
पिकलाय.
माझल परवाच्या लय कुडून देव कर आणि याल. मग काय? दोन बा पिकलं येटच काय आल आजो कोयती आहे. आज ता काल आवडी भूक लागले बात बका आले ना तू आता. पपई खायचंय बाबा.
सावकाश ते घालू नको.
पिकलाय ना रव त्या पका.
पिकलाय.
उडी नको रे घालू.
आधीच वसून निघालाय गडीपुरा.
पाय उठे, पाय उठे. म्हणजे पाय उठे कुठून? अरे बा, पाय उठे.
अरे पण त्या काय समजा तर त्या वसलाय तरी त्या काय ना, ते तर चुकय आहे बा.
तू काय, तू पाकाने सटलाय.
द्या पपई खायचं पपई. हा मस्त पिकलाय.
मस्त पिकलाय मग काय.
मग काय, चला खायला.
फोटो काढा.
कसा फोटो काढाय नंतर?
का फोटो?
आजो कापून द्या आम्हाला.
कापा जा, कोयती जा.
माझं नाही येत कोयतेन. माझं ना कोयतेन जमात.
मग का असं जमात आहे?
हा सुरेख. आम्ही बघा शहरातली माणसा. एवढे नंबर लागलेत पपईसाठी. नंतरा नंबर.
नंबर लागला.
कशाला सुतार?
या पोपाळ काय घुसली माणसा सबन. तुम्ही आता घरा येता तेच ते पहिला नाही तर कडल सगळं बन.
बुडून टाका.
चला घ्या. अरे कसं र, त्याला हात लावू नका आधी कोणी, याला हेच खा. शेतावरचं पपई खाण्यासाठी खूप दिवसांपासून वेट केली आहे. म्हणजे मी एक 5-6 महिन्यानंतर वगैरे खाती आहे. म्हणजे फ्रेंडच्या घरी गेलेले, पण तेव्हा ना आम्ही दोघीजणी खूप ट्राय करत होतो पपई काढण्यासाठी, वटी काही निघतच नव्हती आम्हाला दोघींना. अँड आज खूप जास्त क्रेविंग्स होत होती, सो त्याच्यामुळे आज फायनली पपई मिळाला. सो हॅपी. मस्त गोड आहे ना? हम्म? नंतर पूर्वी असताचा काय? आता छानपैकी पपई खाल्ली आहे अँड आता काजूसाठी पण चालू आहे. तशी इव्हिनिंग झालेली आहे, पण घरी ना कोणी नाही आहे, सगळे शेतावर गेलेले आहेत. अँड मी ह्या चिल्लर पार्टीसोबत इकडे फिरतीये मळ्यात वगैरे. पुन्हा आता तरी शेतावर आली आहे, पपई खाल्ला एक अँड पोट भरलेला, तसं पण खूप भूक लागलेली होती. आणि आता आम्ही काजूच्या बिया कलेक्ट करण्यासाठी चाललेलो होतो. आणि यार कोकणा साईडला आपलं यार आपला रानमेवा खूप भारी असतो, सॉलिड असतो. अँड ही बघा आम्ही आता येतो बघ, हा बघ इथे मला दिसतोय ते बघ काजू सबन माझं द्याव कुठूनच जोडगा आलीन व ते भैया नंतर बघू शकता तुम्ही. हे बघा आंबे केवढे आलेले आहेत. अरे हा आंबे बाबा बाजलं ना रे, ते कसलं रामबात.
काजू नको कडूस. ब्या कुड फक्त. जया, ओय, वो ते आंब्याचं नाव काय? वो ते काय आंब्याचं नाव आहे? हापूस? आंबा. तुझे आबान ठेवलाय आंबा. आंब्याला आंबा नाही मग काय सांगती काजू? रोग आलाय तुझं वही गड्या. बघू शकताय तुम्ही, किती सारे आंबे आलेले आहेत. बट मला आवडतात खायला आणि खूप छान वाटतंय. Yes, yes. अरे पिकणार कधी आहेत रे?
हा?
कवा होती पिकती?
पिकतील आपल्याला काय माहित. पण पिकली नाही, ते पिकतील ते.
होऊन द्याल. हे बघ ते गुलाबाच्या झाडावर मांग मग चोरून नेली तिचं पण. आणि ना जगली, चोरून नेली ती मंगून. <laughs> एक काय ना जगला, सही सही. 10-12 नेली ती. नंतर अननस आलाय.
अरे माझी
तू काल दिसाय बा, तू फळ तिकडं. ही पोरं माझ्यासाठी आता काजूच्या बिया काढ. ओय, काजूच्या बियाच काढा फक्त ना, रोग आणलाय. काजू नका उकडू. हा बाई, इथे पण आहे समोर. हा. काजू नका उकडू. काजूच्या बिया माजल द्या बाजाय. बाजू नाही द्या ना मग. काल बाजा नेऊ मा. बाजू नाही दिला तर काय होणार आहे?
व्हिडिओ काढा ना काजू.
हा, नंतर वो त्या गवसता ना.
गवसता.
पूर्वे, काजू गवशी देस ना. पांदीनी पांदी तोडून टकले जैन.
ये ना, हे बघ.
काय? हा, दोस्तोच. कशाला काजू तोडला सरळ शान्या? हे मी मागे घरी जाताना गुलाब नेलेले, हे पण ते नाही जगले, कारण आता उन्हाळा खूप आहे ना. नंतर हे, अरे, अननस पण आलाय. म्हणजे संध्याकाळी आले आले हे सगळं बघायला मिळतंय. अजून उद्याचा दिवस आहे. तशी मी 2 दिवसांसाठी आलेली आहे. दिसतही ना मग काय. व त्या कसला मळा आहे जया? व त्या बाबा, व त्या मक्याचा मळा आहे. व त्या मक्याचा मळा आहे. हा, मका बाजलं मग बेसाय मग. हान. त्या काय जया काय बा एक. जयेशकडे आहे एक. काजू छोटूसच आहे. माझा आता ना आंबा कुडून नेईन घरा. मग नेणार आहोत, माझा लोणचा कराय, गोड लोणचा कराय बेस.
चला मग. पक्का बा अननस आहे आलं. हा अननस बघा केवढे आलेले आहेत. काटे पण खूप लागतात याचे. रानमेवा आपण यालाच बोलू शकतो, म्हणजे बोलू शकतो नाही, यालाच म्हणतो आपण. काजू, अननस, आंबे. आ दे मग हातात आहे तुझे. नंतर ते पोरांचं का हा बी नको कुडू, मग माल फुटू काढाय द्यावं काल. आणि मग आता असून दे. कोट आहे मग मली
नवं वरती धाव.
थांबा जातो आता. मग काय आता इंडा बघ काय आलू, सगळी माणसं गेली शेताव, आम्हाला टकून येटच.
चला घरात जावं लागत ना.
दाखव बिया नंतर.
काजू घे गो काजू, काजू घे.
या बघा बिया वगैरे सगळ्या. आणि तेवढ्याच बिया
मग बऱ्याच
कशा काय मग मग
वरता त्या बघ.
त्यानंतर कडला सगळा त्या माझ्या
आम्ही बऱ्याच नेल्या त्या आमच्या घरात काय ना.
मन कवा भाज आहे आपण उद्या. चला.
या वालवाय लागतं म्हणून
ये ये दे ना.
हा ये तू. चला कोणा नाचायचं तू जल.
अननस.
अननसाचं कडलं मग काय फोटो नंतर होती चहापाती. हा मळा आहे आमचा. मागे तुम्ही माझ्या मिनी व्लॉगमध्ये पाहिलं असेल, पण तेव्हा वेगळा होता. आता थोडं सगळं काही, आता मी पण खूप महिन्यांनी आली आहे, सो बाजला आहे तो खूप मळा, म्हणजे त्याला फुलं फळं खूप आलेली आहेत. हा इव्हिनिंगची वेळ आहे पूर्णपणे.
येतून ये येतून.
येठून येऊ आजो. होती काशी फुलात होती सूर्यफुलाची.
हा सूर्यफुलं.
नंतर दात कडलं पूर्वेचं पुरं.
अशी अशी रे. हा फला
नंदरा दरा दरा पडल
ना पडणार.
बेसबा मग ही काय ना नेता.
येते.
आजो माझा शेवंतेचा बिवया ना त्यांनी झाड दे मग एक.
कशी दे शेवंती?
वती
झाड जगला आता तुझं
मग काय
फुल बी
बी बिया
ब्यासारखा झाला त्यांनी.
होती ती भाषी हा बेसाय.
इकडून जाय कर.
ते आंब.
आणि ते आंबो बाजलं
ना बाजूला.
वता आंबा बाजलाय, त्याकांचा आंबा आहे हापूस.
हापूस.
बेसाय मग.
हे एकच बाजूला आहे आणि ते ठुयाक बाजूला आहे. बस ते दोन
आजो व ते शेवंतेचा माझल दे मग छोटासा झाड जातान बाकुला.
कंचे शेवंतीचा.
वती आणि वते
त्या नाव जगणार.
का त्यात बिला का आता?
त्याचा पीक नेशील तर त्या मोठा झाला असा खंडार.
बियांना का तुम्ही इकात?
ना, माड्या माडा आणलं तर याचं भेटतील हो ते बारक माडा ते.
हा, बाकुला गवती. आणि व त्या का असा मळा आहे व त्यानंतर गोसाळी शिराळी सबन. हा बघा आमचा मळा, भाजीचा मळा आहे. म्हणजे इव्हिनिंगच्या वेळेस आलेली आहे. आल्या आल्या फ्रेश पण, म्हणजे फ्रेश झाली फक्त आणि चेंज करून, म्हणजे चेंज नाही केलं, तशीच मी आले फक्त, म्हणजे सनकोट वगैरे काढलं, फ्रेश झाली, जेवली, पपई पण खाल्लं आणि आता मळ्यामध्ये आलोय चिल्लर पार्टीसोबत. खूप भारी वाटतंय. नशीब, कारण की दुपारी खूप ऊन असतं. सो आता इव्हिनिंगला यायला यायला छान मिळालं. ये इकडे. या एवढ्या साऱ्या आमच्या शेतामध्ये मळ्यामध्ये भाज्या येतात आणि मग इथून आम्ही विकायला नेतो. या झालं काय सांगता? घोसाळा. हा घोसाळा आहे. आणि काकडी.
काकडी ना.
हे हो, त्या फक्त घोसाळ्याचाच मांडव आहे. हा घोसाळ्याचाच मांडव आहे हा. रोग पड्या. ये इकडं. व त्याला काय दुधी?
दुधी.
अरे बापरे, तू बघ किती मोठा घोसाळा आहे. तो बियासाठी ठेवलाच वाटतं. नंतर होती दुधी.
घोसाळा नाही तर शिरोडा.
ही
अरे दुधी तर दे.
दुधी.
ही दुधी.
आणि पूर्वी आपल्या मळ्यात आला आहे ना, असं बनवत्या
अरे आमचे आमचे तांबाटी, वांगी आणि मिरच्या आणि फुला आणि
आलू. काशी फुला झेंडूची.
पाटशील.
आता उडूला का तुझ्या बिया अजून ना कुठं आल्या तुझं?
माझ्या घरात या माती माहिती होते त्या चाईली आपण आता मालक चार आहे, चार का तीन.
आणि मग उद्याला इकडून आणशी ना उद्या.
जयवंत आहे, जयवंत दादा आहे.
ना मम्मीचा.
तुला आता.
कुठले जयवंत दादाचा?
हा?
गेंडू दादाचा?
ना.
हा.
रवीचा बाबा ना माहिती.
हा हा, त्याचं नाव जयवंत काका आहे.
हा, त्याचा तो थोडं येटले ना.
हा.
हम्म.
मग ते केळे बा वाजले.
केळी बाजली.
मग काय बेस आहे मग. आणि पाणी
पाणी या खायपाचा.
ये.
बेस आहे मग.
ते फिरायला आता तिकडं.
आणि मग त्या कुत्रा येतच राहता.
ना बा, घरी येतात ते.
चल ये.
ओय.
आंबा खाली पहिले.
यार आपल्या गावाकडचा क्लायमेट बघू शकता तुम्ही, किती शांत असतो बघा. जंगलातलं हे खरं सुख यार आपलं इकडेच. सिरियसली खूप सुख असतं यार, खरंच खूप नशिबानेच आपल्याला म्हणजे कोकणात जन्म मिळतो. सगळ्यांनाच निसर्गाच्या सानिध्यात राहणं पॉसिबल नाही होत, बट आपण खूप लकी आहोत की आपला जन्म कोकणामध्ये झालेला आहे.
असा आंब.
असताना त्यांचं ना असता व ते आंब्यावरचं बनाम. हा पुन्हा याच बा बाजला आहे, दुसरा कंचा ना बा माजला बाजला.
ना बाजला जाम आलं ते या असा वांझा मुरा.
छान सनसेट झालेला आहे. अँड आता आजचा एक दिवस, उद्याचा एक दिवस, परवा आपली पुन्हा घरी बॅग पॅक करून पुन्हा गप्पपणे घरी निघून जायचं. सो 2 दिवस खूप मजा करणार आहे मी आमच्या चिल्लर पार्टीसोबत. अँड ना रे, मजा करायची ना. ही आमची चिल्लर पार्टी आहे. म्हणजे मी नेहमी आले की त्या आत्या आत्या करत पाठीमागे असतात सगळेजण माझ्या. खूप छान आहेत सगळे चिल्लर पार्टी आमची. अँड अरे मजा असते यार गावाकडे आपल्या खूप जास्त. रिली मी तर खूप मजा करून जाणार आहे यार 2 दिवस. सगळं टेन्शन वगैरे डोक्यातलं बाहेर फेकून देणार आहे. खूप छान एन्जॉय करणार आहे. आणि हां, तुम्हाला म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की हे जे लोकेशन आहे पाठीमागचं वगैरे माझ्या, किंवा मी इकडे दादाकडे वगैरे मी नेहमी म्हणते असेल, मी ऑलमोस्ट येते इकडे. सो माझ्या व्लॉग्समध्ये तुम्ही पाहिलेच असेल ते. तर हा लोकेशन ना खरं तर वावे, म्हणजे अंदोशी वावे आणि तिथे सागवाडी म्हणून एक गाव आहे, तर हे तिथलं लोकेशन आहे, म्हणजे माझ्या दादाचं गाव तिथलं आहे. सो मी तिथे येऊन इतकी मजा करते. त्यांच्याकडचं क्लायमेट खूप छान आहे. म्हणजे मी नेहमी प्रत्येक एखाद 2 महिन्यांनी वगैरे मी येतेच येते, कारण खूप रिलीफ वाटतं इकडे आल्यानंतर, खूप छान वाटतं ना पूर्वा. चलो गाईज, सो आत्ता आम्ही शेतावरून निघतोय. आता बाकीची मजा आम्ही उद्या करणार. म्हणजे मी आली तर आता तासाभरापूर्वीच आहे, आल्या आल्या पहिलं मी शेतावर आलेली आहे. अँड आता बाकीची मजा मी तुम्हाला, मी आहे तशी दादाकडे 2 दिवस, सो त्याचा ब्लॉग तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये म्हणजे माझी मजा पाहायला मिळणारच आहे. अँड उद्या खरं तर खूप जास्त मजा करणार आहोत, कारण की उद्या आम्ही आमच्या दुसऱ्या पण म्हणजे वरच्या शेतामध्ये पण जाणार आहोत. आता इथे फक्त एका शेतामध्येच आलो आहे, अजून पुढे पण खूप सारं आहे. म्हणजे इकडे आमच्याकडे भाजी वगैरे सगळेजण करतात, दादा वगैरे, बाबा वगैरे. सो खूप मजा करणार उद्या पण जाऊन आम्ही सगळी चिल्लर पार्टी सोबतच हां पण. बट छान आहे इकडचं क्लायमेट वगैरे. सो आता आपण भेटूयात उद्या. आज रात्रीचा काय प्रोग्राम आहे बघूया. तशी लहान मुलं सगळी पळालेली आहेत जिकडे तिकडे, हळद्यांना वगैरे सगळेजण पळून गेलेली आहेत. सो मला नाही वाटत आता रात्री कोणी भेटेल, बट जर काही झालं रात्री फंक्शन, सो मी ते सुद्धा क्लिक करणार आहे. अँड आता उद्या मे बी मी इकडे शूट वगैरे पण करून घेईन छानपैकी. अँड आता उद्या आपण भेटूयात. सो बाय. घरा येतो ना, चला.
अरे कवा आले?
काय सांगता, घरी चला. आजो घरा येतो ना, घरा येतो ना, चल. हे आजोबा आहेत माझे, शेतावरून आलेले आहेत ते आताच. इव्हिनिंग झाली आहे ना, सो सगळेजण. ते गेंडूर दादा, ऐ तू आहेस काय? अरे इकडून तिकडून केस कापलाच, ओळखायला पण येत नाही बाबा. आई बरी आहे ना? नंतर त्या माणूस काय सांगता, नवीन गाडी बघायले तुम्ही, होती कोणाची गाडी?
तुझी गाडी
ना मग. आणि बेसात ना?
हे.
आणि मला काय काय आणलाय वायातून?
मग काय का तू आलेच?
मराय जयंतीला बा फोन केला.
तो फोन केला तर आम्ही येतो तू.
मग दावा पटकन माझं काऊ घेऊन या, माझं माहित ना.
पुळा होतो ते.
मराय माझं ना माहित, माझं काय आणून द्या आणि मग मारडच बसीन येटच.
आम्ही पुळा होतो.
येटच लोळीन मग आता. आणि जयंती रोगालाय ते जाऊ. हे माझे काका आहेत, राम काका. आम्ही काजू चोरला शेतावरलं सबन.
सगळे लोक काढायचे.
ना सगळं काढून दिलं जयेश ना, रोग आलाय त्या जाऊ गडी नंतर कवडूच दिलं. आणि चहा गेलाय? हं? चहा गेला तुम्ही?
घेतला.
आणि किशोर दादा आलाय?
ना अजून आला.
मग माधर तेठ जाऊन काय फायदा ना.
फोन केला.
आता पुरी पाहिजे ना काजू.